नमस्कार मित्रांनो, N M B study corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहोत भारत सरकारतर्फे आपल्या संपूर्ण देशामध्ये जे काही जवाहर नवोदय विद्यालय आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा सुविधा आपल्या विद्यार्थ्यांना यातून मिळत असते. सुसज्ज अशा प्रयोगशाळा, वेगवेगळ्या संदर्भ ग्रंथांनी परिपूर्ण अशी ग्रंथालये, वेगवेगळ्या विषयांसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या ज्या काही गोष्टी तिथे भरपूर अशा असतात आणि अनुभवी, वेल एज्युकेटेड असा संपूर्ण स्टाफ असतो. तर अशा भारतामध्ये असणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालयासाठी इयत्ता सहावी दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्गात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी काही निवड चाचणी घेतली जाते त्याची नोटिफिकेशन आलेली आहे आणि त्याविषयी आता आपण माहिती बघणार आहोत. जे विद्यार्थी आता नुकतेच पाचवीच्या वर्गामध्ये गेलेले आहेत, हे विद्यार्थी इयत्ता पाचवीला असतानाच ही जी परीक्षा आहे ती परीक्षा देऊ शकतात. म्हणजे दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता सहावीसाठी ते निवड झाल्यास जे एन व्ही जवाहर नवोदय विद्यालयामध्ये ते प्रवेश घेऊ शकतात. त्याच्यासाठी असणारी ही जी परीक्षा आहे. तर बघा, आपली जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटची जी लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती आपण क्लिक करून त्याविषयी माहिती आहे ती माहिती बघू शकता किंवा जे माहितीपत्रक दिलेलं आहे ते माहितीपत्रक डाउनलोड करून आपण अधिक माहिती बघू शकता. तर बघा, जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट दोन हजार सव्वीस याचा शेवटचा दिनांक आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपण जे आहेत ते अप्लाय करू शकता. म्हणजे इयत्ता पाचवीमध्ये आता शिकणारे जे विद्यार्थी आहे हा फॉर्म आपल्या शाळेमार्फत आपण भरू शकता. तर बघा, यामध्ये प्रामुख्याने काही ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तेवढ्याच आपण बघूया, कारण सगळ्या ज्या गोष्टी प्रॉस्पेक्ट्समध्ये दिलेल्या जर आपण बघितल्या तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळं महत्त्वाची जी काही गोष्ट आहेत त्याविषयीच आपण इथे बघणार आहोत. साधारणपणे महाराष्ट्रामध्ये तेहतीस प्लस एक म्हणजे चौतीस असे जवाहर नवोदय विद्यालय आहेत आणि जवळपास महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या जिल्ह्यातील एक महत्त्वाचं गाव असेल किंवा शहराच्या लगतचा असणारा जो भाग आहे तिथे हे जे जवाहर नवोदय विद्यालय आहेत.
प्रामुख्याने एका जिल्ह्यामध्ये एक असा आपण रेशो पकडू शकतो. तर यामध्ये महाराष्ट्रामध्ये चौतीस अशी जी काही नवोदय विद्यालय आहेत, तर महाराष्ट्रातील इयत्ता पाचवीमध्ये शिकणारे जे विद्यार्थी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत यासाठी आवेदन करू शकतात आणि त्यामध्ये त्यांची जी काही परीक्षा होणार आहे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी, कारण दोन टप्प्यांमध्ये ही परीक्षा होणार आहे. देशातील जे काही वेगवेगळे राज्य आहेत त्या वेगवेगळ्या राज्यांसाठी वेगवेगळी अशी तारीख दिलेली आहे. त्यातील महाराष्ट्रातले विद्यार्थी शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडे अकरा वाजता अशी ही महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची ही निवड चाचणी होणार आहे. तर त्यामध्ये जी काही वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटमध्ये आपण बघू शकता अधिक अशी जी माहिती. यासाठी आवश्यक जे कागदपत्र, त्यामध्ये विद्यार्थ्याचे जे काही पासपोर्ट साईज फोटो असतील, पालक आणि विद्यार्थ्याचे सहीचे जे नमुने ते नमुने लागतील. याशिवाय आधार कार्ड, त्याचबरोबरीने अपार I D, PAN number या ज्या गोष्टी आहेत त्या शाळेमध्ये त्या मिळतील. या पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण शाळेमध्ये नेऊन दिल्यानंतर शाळेमार्फतच हे जे काही फॉर्म आहे ते ऑनलाईन भरले जातील. आता यासाठी जी काही फीस असणार आहे, परीक्षा फी ही पूर्णपणे माफ केलेली आहे. म्हणजे ज्यांना या परीक्षेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, सहभागी व्हायचं आहे, असे जे विद्यार्थी यामध्ये निशुल्करित्या आपला जो फॉर्म आहे ते फॉर्म भरू शकतात. या पद्धतीचे अशी ही जी परीक्षा आहे तर त्यामध्ये मेरिटनुसार आपला जो काही नंबर आहे, नंबर यामध्ये परीक्षेनुसार आपलं जे काही मेरिट असेल त्या मेरिटनुसार तो ठरला जाईल. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी आपल्या शाळेमार्फत नाव नोंदणी करायची आहे, चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. अभ्यासासाठी वेबसाईटवरती सुद्धा मागील वर्षाचे जे काही प्रश्नपत्रिका आहे ते प्रश्नपत्रिका नमुना प्रश्नपत्रिका दिलेले आहेत, तर त्याचा पण आधार घ्यायचा आहे. शाळेमार्फत किंवा आपल्या कोचिंग क्लासेसमार्फत सुद्धा आपल्याला जे काही मार्गदर्शन केले जाते त्याचा लाभ घ्यायचा आहे आणि या परीक्षेला अतिशय चांगल्या तयारीने सामोरं जायचं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देणाऱ्या इयत्ता पाचवीमध्ये असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.